आज मी करणार होते तिळाची पोळी. तर त्याच्यासाठी आपल्याला जे सारण लागतं त्याच्यासाठी मी एक वाटी तीळ घेतलेत, अर्धी वाटी शेंगदाणे, एक पाच सहा काजू बदाम, एक वाटी गूळ आणि थोडीशी वेलची पावडर. आता आपण हे तीळ शेंगदाणे व्यवस्थित भाजून घेऊयात. इथे आधी मी आता शेंगदाणे भाजून घेणार आहे. आपले शेंगदाणे आता भाजून झालेत. आता आपण ते काढून घेऊ आणि तीळ भाजूयात. आपले तीळ आता छान भाजून झालेत. आता आपण ते काढून घेऊयात. इथे आता मी काजू बदाम भाजून घेते. याला आपल्याला काही खूप वेळ भाजायचे नाही, अगदी एक दोन ते तीन मिनिटासाठी भाजून घेऊ. आपले तीळ आता थंड होत आहेत तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊयात. इथे एका ताटात मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, साधारण एक दोन वाट्या आहे. त्याच्यात आता मीठ टाक आणि ते पीठ आपण भिजून घेऊयात. आपण चपातीला भिजवतो त्याच्यापेक्षा अगदी थोडंसं घट्ट आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं. आपलं पीठ आता व्यवस्थित भिजून झालंय. आता आपण एक पाच दहा मिनिटं त्याला भिजत ठेवूयात. तोपर्यंत आपण तीळ ते मिक्सरला वाटून घेऊयात. इथे आता मी मिक्सरच्या भांड्यात शेंगदाणे शेंगदाण्याची मी साल काढून घेतलेली आहे, काजू बदाम आणि तीळ टाकून आपण हे बारीक वाटून घेणार आहोत. शेंगदाणे काजू बदाम वाटून झालेत. आता याच्यात आपण तीळ घालून वाटूयात. हे दोन बॅचमध्ये मी वाटणार आहे, कारण भांडं छोटं असल्यामुळे एकदम एवढं बसणार नाही. आता याच्यात गूळ टाकणार आहोत आणि आता गूळ पण आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. आपलं सारण असं झालेलं आहे. आता याच्यात आपण वेलची पावडर टाकणार आहोत आणि ते सगळं एकजीव करून घेऊ.
आपलं पीठ आता छान मळून भिजून झालेलं आहे. त्याला मी थोडंसं तेल लावून एकजीव करून घेतले. आता याच्यातला एक छोटा उंडा घेऊन आपण पोळी लाटूयात. एक छोटा उंडा घेऊन मी त्याची अशी पारी करून घेतली आहे. या पोळ्या गरम गरमच छान लागतात, त्याच्यामुळे तुम्ही सारण बनवून ठेवून तुम्हाला हवं त्यावेळेस तुम्ही त्या गरम गरम करून खाऊ शकता. असं एक पारी केली. आता त्याच्यात आपण सारण भरूया. याच्यात मी सारण भरून घेतले. अशा प्रकारे मी उंडा करून घेतलाय. आता आपण याची पोळी लाटूयात. आपली पोळी आता छान लाटून झालेली आहे. आता आपण तिला भाजून घेऊया. इथे आता आपला तवा व्यवस्थित तापलाय, त्याच्यात थोडंसं अगदी तूप लावून घेऊ आणि पोळी त्याच्यावर टाकूयात. याला आता आपण तूप लावूयात. आपली पोळी झालेली आहे.
आपली पोळी तयार आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.